वाईच्या पांडवगडावर अत्तराच्या वासानं संतप्त मधमाशांनी गिर्यारोहकांवर चढवला हल्ला, सहा गंभीर जखमी, दोन बेशुद्ध. वाई मांढरदेव रस्त्यावरील पांडवगडावर तालुका वाई इथं गिर्यारोहकांवर मधमाशांचा हल्ला झालाय. यामध्ये सहा गिर्यारोहक गंभीर जखमी झाले. यातील दोन जण घटनास्थळावर बेशुद्ध झाले. सर्वांना वाई येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात येत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार इंदापूरवरून गिर्यारोहक पांडवगडावर ट्रेकिंग करण्यासाठी आज सकाळी गेले होते. गिर्यारोहकांनी लावलेल्या अत्तराच्या परफ्यूमच्या वासानं मधमाशांचं पोळं विचलित झालं आणि यातूनच मधमाशांनी गिर्यारोहकांवर हल्ला चढवला. यामध्ये सहा गिर्यारोहक गंभीर जखमी झाल्यात. यामध्ये दोन जण बेशुद्ध झालेले आहेत. ही माहिती मिळताच वाई येथील गिर्यारोहक प्रशांत डोंगरे, शिवसह्याद्री बचाव पथक यांनी आणि सहकार यांनी पांडवगडावर धाव घेतली. प्रशासनाला याची माहिती कळवण्यात आली आहे. सर्वांना पुढील उपचारासाठी वाई ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलंय.